जय महाराष्ट्र. महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून प्रेमपूर्वक आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, तुम्ही कधी सिनेमा बघण्यासाठी सिनेमागृहात गेला आहात का? अर्थातच हा प्रश्न अत्यंत फालतू आहे असं तुम्ही म्हणाल, मात्र यानंतर आम्ही जे तुम्हाला सांगणार आहोत ते ऐकून घेतल्यानंतर, जाणून घेतल्यानंतर तुम्ही सुद्धा म्हणाल की नाही नाही, हा प्रश्न खूप महत्वाचा होता. तर सिनेमा बघण्यासाठी तुम्ही कधी सिनेमागृहात गेला आहात का? सिनेमा बघत असताना तुम्ही पॉपकॉर्न खाल्लेले आहेत का? चिप्स खाल्ले आहेत का? तुम्ही वडापाव, समोसे असं काही खाल्लेलं आहे का? तुम्ही कोल्ड्रिंक्स वगैरे पिलेले आहे का? याच्या पुढचा प्रश्न, सिनेमा बघत असताना कधी तुम्ही तुमचा मोबाईल चेक केलेला आहे का? कोणाला मेसेज केला आहे का? किंवा कधी फोनवर बोलला आहात का? नॉर्मल गोष्टी आहेत या सगळ्या, ज्या आपण अनेकदा करत असतो. मात्र या नॉर्मल गोष्टी का आहेत? कारण आपण नॉर्मल माणसं करतो म्हणून. पण जे नॉर्मल नाही, जे सुपरमॅन आहे किंवा सुपर ह्युमन आहे, त्यांच्या ऍक्टिव्हिटी सुद्धा सुपर ह्युमन सारख्याच असल्या पाहिजे. आता कल्पना करा तुम्ही, एखादा व्यक्ती सिनेमागृहामध्ये जातो, सिनेमा सुरू होतो, तो व्यक्ती तो सिनेमा बघायला सुरुवात करते आणि मांडीवर लॅपटॉप ठेवलेला आहे. एकीकडे आपण लॅपटॉपवर काम करतोय, म्हणजे तो व्यक्ती लॅपटॉपवर काम करतोय आणि समोर सिनेमा सुद्धा बघतोय. घरामध्ये असं चित्र आपल्याला अनेकदा बघायला मिळतं मित्रांनो, की आपण टीव्ही बघत असताना आपल्या कामामध्ये असतो, आपलं आपलं काम चालू असतं आणि टीव्ही चालू असतो. तसंच कधी सिनेमागृहामध्ये होताना तुम्ही बघितलं आहे का? अजिबातच नाही. याच्या पलीकडे जाऊन अजून काही सुपर ह्युमन आहे. हे काय करतात तर सिनेमा सुरू झाला की पुस्तकं वाचायला घेतात. कदाचित यांना पुस्तक वाचण्यासाठी घरामध्ये वेळ भेटत नाही किंवा यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये यांना पुस्तक वाचण्यासाठी वेळ भेटत नाही, म्हणून हे लोक थिएटरमध्ये जातात आणि सिनेमा सुरू झाला की पुस्तक काढून वाचायला लागतात. याच्या पलीकडे जाऊन अजून एक सुपर ह्युमनची कॅटेगरी आहे, ती म्हणजे आपण जो सिनेमा बघण्यासाठी चाललेलो आहोत त्या सिनेमाशी निगडीत पुस्तक घेऊन जायचं. म्हणजे मग ते सिनेमा सुरू झाला की त्या पुस्तकातले जे दाखले आहेत ते तंतोतंत त्या सिनेमाशी जुळतायत की नाही हे तपासून बघता येतं. अर्थातच विषय इतिहासाशी आहे आणि हा इतका बिलंदर व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तुम्ही करेक्ट ओळखलाय, हा आहे रोहित पवार, म्हणजेच महाराष्ट्राचा नवा डाकू. याला ही उपाधी महाप्रपंचतर्फेच देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्राच्या या नव्या डाकूने नुकतंच एक विधान केलेलं आहे जे चक्रावून टाकणारं आहे आणि पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फोडणारं आहे. खरं तर हा वाद मुळात जाणून बुजून पेरला जावा यासाठीच हे विधान केले गेलं आहे की काय, अशी सुद्धा मनामध्ये शंका येते. तर महाराष्ट्राच्या या नव्या डाकूनं असं विधान केलेलं आहे की छावा चित्रपटामध्ये जे काही दाखवण्यात आलेलं आहे तो इतिहास चुकीचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुढे जाऊन हा नवा डाकू असं बोललेला आहे की sambhaji maharaj यांची जी क्रूर हत्या करण्यात आली आहे, Aurangzeb ने जी त्यांची क्रूर हत्या केली, ती हत्या मनुस्मृतीनुसार झालेली आहे. मनुस्मृती काही ब्राह्मणांनी वाचली आणि मग ते Aurangzeb ला जाऊन भेटले. मग त्यांनी मनुस्मृती किती श्रेष्ठ ग्रंथ आहे हे Aurangzeb ला पटवून दिलं. Aurangzeb ला सुद्धा ते पटलं आणि मग Aurangzeb ने मनुस्मृतीनुसार chhatrapati sambhaji maharaj यांची क्रूर हत्या केली असं म्हणणं आहे sharad pawar यांचे नातू रोहित पवार यांचं. आता छावा चित्रपट बघत असताना हे काय मनुस्मृती हातात घेऊन बसलेले होते का? मनुस्मृती वाचत वाचत यांनी सिनेमा बघितलेला आहे का? मुळात सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे मित्रांनो की यांनी मनुस्मृती खरंच वाचलेली आहे का? मनुस्मृतीमध्ये काय लिहिण्यात आलेलं आहे, काय लिहिण्यात आलेलं नाही याची तरी यांना जाणीव आहे का? की उगीचच इतर कोणीतरी काहीतरी बोलतंय, मनुस्मृतीचा आधार घेऊन दाखले देत आहे म्हणून आपणही त्याच्यात रीला री ओढायची, मम म्हणायचं आणि पुढे निघायचं, असं काही करतायत का रोहित पवार? हीच शंका जास्त आहे, हीच खात्री जास्त आहे मित्रांनो. कारण मनुस्मृती यांनी वाचन करणं यांच्याच्यानं शक्य आहे का? यांनी खरंच मनुस्मृती वाचली असेल का? जे जे लोक मनुस्मृतीवर बोलतात त्यांनी कित्येक वेळा मनुस्मृती वाचली असेल बरोबर. मनुस्मृतीमध्ये जे काही लिहिलेलं आहे ते पुराव्यादाखल मग यांनी सादर करावं ना, की chhatrapati sambhaji maharaj यांची जी नखं उपटण्यात आली होती, डोळे फोडण्यात आले होते, जीभ छाटण्यात आली होती, इतकी क्रूर हत्या करण्यात आली होती आणि ती मनुस्मृतीनुसार करण्यात आली होती असा दावा जो रोहित पवार करतात, तर मग मनुस्मृतीमध्ये कोणत्या पानावर, कोणत्या खंडामध्ये, कोणत्या चरणामध्ये हे असं लिहिलेलं आहे हे त्यांनी दाखवून द्यावं. आहे पुरावा, दाखवता येऊ शकतं, नाही दाखवता येणार ना. त्याचं कारण असं आहे, वाचनच केलेलं नाहीये कधी मनुस्मृतीचं. काहीही घडलं की मनुस्मृतीचा विषय काढायचा, ठो बोलून टाकायचं, म्हणजे आपण काहीतरी फार मोठा तीर मारल्यासारखं यांना वाटतं. मात्र आता असे तीर मारणं यांनी बंद करावं, कारण आता लोक पुरावे मागतात. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आता लोक पुरावे मागतात आणि तुमचेच गटाचे jitendra awhad म्हणतात ना, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तर याच अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराच्या अधिपत्यामध्ये आम्ही रोहित पवार यांना आव्हान देतो, मनुस्मृतीमध्ये हे असे दाखले दिलेले आहेत का, हे एकदा यांनी स्पष्ट करून पुराव्यांसकट द्यावं. येऊ शकतात हे. आता अनेक जण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आणि फेसबुक युनिव्हर्सिटीचा आधार घेऊन कमेंट बॉक्समध्ये सांगायला येतील की हो हो मनुस्मृतीनुसारच झालंय. पुरावे द्या ना, कोणत्या परिशिष्टामध्ये लिहिलंय किंवा कोणत्या खंडामध्ये लिहिलंय मनुस्मृतीच्या हे सगळं, हे दाखवून द्यावं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, यांना सिद्ध काय करायचं आहे? मनुस्मृतीनुसार Aurangzeb ने chhatrapati sambhaji maharaj यांची हत्या केली, याचा अर्थ असा आहे की Aurangzeb ने का ब्राह्मणांचं ऐकलं तेव्हा? जो Aurangzeb मंदिरं तोडत आलेला होता, ज्या Aurangzeb ने हिंदूंची इतकी नासधूस केली, तो Aurangzeb ब्राह्मणांचं मानेल? जो Aurangzeb ज्याला आलमगीर म्हटलं जातं, जो टोप्या विणत बसायचा, जो सतत अल्लाह अल्लाह करायचा, अल्लाच्या नावाची माळ जपायचा, काफिरांना कापून टाकण्याचे ज्याने आदेश दिलेले होते, ज्यानं स्वतःच्या सख्या भावाला मारलेलं आहे, स्वतःच्या मुलांना मारलेलं आहे, स्वतःच्या बापाला मारलेलं आहे, कैदीत टाकलेलं आहे, तो Aurangzeb ब्राह्मणांचं ऐकेल आणि ब्राह्मणांचं ऐकून तो sambhaji महाराजांना शिक्षा देईल, हे अकलेचे तारे कशासाठी तोडायचे? तर केवळ समाजामध्ये द्वेष पसरवण्यासाठी. रोहित पवार हातामध्ये काय मनुस्मृती घेऊन तो सिनेमा बघायला गेले होते का? किंवा सिनेमा सुरू असताना एकीकडे यांचं काय मनुस्मृतीचं पारायण चालू होतं का? ज्या थाटामध्ये रोहित पवार म्हणतात की मनुस्मृतीनुसार chhatrapati sambhaji maharaj यांना शिक्षा देण्यात आलेली आहे, त्या रोहित पवारांना हे सांगण्याची आता वेळ आलेली आहे की Rohit Pawar मनुस्मृतीनुसार त्यांना शिक्षा देण्यात आलेली नाही आहे. chhatrapati sambhaji maharaj यांची क्रूर हत्या ही याच यवनांच्या काही धर्मग्रंथांमध्ये नमूद केलेल्या शिक्षेनुसार देण्यात आलेली आहे. पुरावा हवा असेल तर तो आम्ही सादर करू शकतो. गरज पडली तर त्यावर एक स्वतंत्र सुंदर व्हिडिओ आम्ही पुन्हा एकदा सादर करून लोकांसमोर आणू. मात्र कुठलाही खोटा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न पुन्हा पुन्हा करू नये. सब गटातर्फे हे असले प्रकार नेहमीच केले जातात. आता आणखी खोटारडेपणा यापेक्षा मोठा काय असू शकतो मित्रांनो? गणोजी शिर्के गद्दार नाहीत असं म्हणत शिर्केंचे कुटुंबीय पत्रकार परिषद घेतात, छावा सिनेमाच्या निर्मात्यांवर, दिग्दर्शकावर अब्रू नुकसानीचा मानहानीचा दावा दाखल करतात. तर मग शिवाजी सावंत यांच्यावर सुद्धा हा अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी माननीय शरदचंद्र पवार यांनी उदाहरण देत असताना का होईना गणोजी शिर्के गद्दार होते याचा उच्चार केलेला आहे. आता अनेक जण म्हणतात अहो तुम्हाला अक्कलच नाहीये, त्यांनी केवळ एक उदाहरण द्यायचं म्हणून तसं बोललेले. अरे पण उदाहरण द्यायचं तर दुसरं कोणाचं तरी देता येऊ शकत होतं ना, गणोजी शिर्केच कसं काय आलं तुमच्या तोंडात? याचा अर्थ असा आहे की तुम्ही सुद्धा शिवाजी सावंत यांची छावा ही कादंबरी वाचलेली आहे, ज्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहेत काही घटनांचे.
हा जो सत्य इतिहास आहे जो समोर आला त्याला काउंटर करण्यासाठी रोहित पवार असं काहीतरी बोलत आहे की मनुस्मृतीनुसार Aurangzeb ने chhatrapati sambhaji महाराजांना क्रूरपणे मारलं. म्हणजे तुम्ही sambhaji महाराजांच्या हत्येचं पाप परत एकदा ब्राह्मणांवर फोडणार मनुस्मृतीचा आधार देत आणि Aurangzeb ला क्लीन चिट देणार का? Aurangzeb च्या या दुष्कृत्यावर पांघरून घालण्यासाठी रोहित पवारांना इतकी तडफड का करावी लागतीये? निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आता. आता 5 वर्ष तुम्हाला मतांसाठी परत भिका मागायची गरज नाहीये, कारण असंही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शपगट हा कधीच मेजर सत्तेमध्ये आलेला नाहीये. त्यामुळे आता बीएमसीच्या निवडणुका म्हणा किंवा इतर स्थानिक स्वराज्य निवडणुका, महानगरपालिका निवडणुका यांसाठी जर यांची ही तडफड चालू असेल तर बंद करा. अशी ही कुठलीही महानगरपालिका तुमच्या हाताला आता लागणं शक्य नाहीच आहे. मग हा खोटारडेपणा कशासाठी करायचा आणि Aurangzeb चं कव्हरिंग कशासाठी करायचं? जर Aurangzeb ने क्रूरपणे छत्रपती शंभूरायांना मारलेलं असेल, नव्हे मारलेलंच आहे, तर मग हे मान्य करायला काय प्रॉब्लेम आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये मुसलमान सैनिक नव्हते, मुसलमान सरदार नव्हते? अहो होते की, होतेच ना. रायगडावरचा प्रमुख न्यायाधीश जो होता तो काफी हैदर होता ना, काझी हैदर. विसरलात का? धर्माचं राजकारण तुम्ही राजकारणी लोक करता, सर्वसामान्य लोकांना याच्याशी काही देणं घेणं नसतं. मात्र सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही जे खोटारडेपणा करता ना तो आता उघडा पडत चाललेला आहे आणि तो अजून उघडा पडत गेला पाहिजे. हा जो खोटा नेरेटिव्ह आता पुन्हा पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय शपगटातर्फे आणि खास करून रोहित पवारांतर्फे की chhatrapati sambhaji maharaj यांची हत्या ही मनुस्मृतीनुसार झालेली आहे, हा खोटा नरेटिव्ह हाणून पाडणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला सुद्धा असंच वाटतं का की chhaavaa सिनेमा बघत असताना रोहित पवार मनुस्मृती घेऊन बसलेले होते आणि इकडे ते वाचत होते आणि तिकडे घटना सुरू होत्या म्हणून, किंवा तिकडे ज्या घटना सुरू होत्या त्या घटना हे इकडे चालत बसले होते? तुमचं मित्रांनो ह्या सगळ्या प्रकारावर नेमकं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील सदस्यांसाठी ज्या योजना आणि उपक्रम राबवायचे आहेत त्यासाठी तुमचा हातभार लागेल, तुमचं सहकार्य लाभेल. मेंबरशिप चॅनलची आणि सदस्य नोंदणी, सभासद नोंदणी ही वेगळी आहे, मात्र ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे ते ऑलरेडी सदस्य म्हणून आम्ही गणत आहोत. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. व्हॉट्सअप क्रमांकावर मला हाय हॅलो करा, आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरून कळवू की सदस्य नोंदणीसाठी काय करायचं आहे आणि आपले उपक्रम नेमके कसे आहे. तेव्हा 8855099843 या क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. या स्क्रोलमध्ये सुद्धा तो नंबर आहे, आम्ही स्क्रीनवर सुद्धा तो नंबर दाखवून झालेला आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तो नंबर आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.